सुग्रीवासा कडे घेता स्वायनाथ स्वानंद.
सुग्रीवाकडे या घेत. आता मी बी उचललं असतं पण गाबाळ मोठं आहे आणि मला काय जमायचं नाही. बारका असतं तर लगेच उचललं असतं, कडवर घेतलं, पण मला उचलू शकत नाही आहे. राजा सुग्रीवाला माझ्या भगवान प्रभू रामचंद्राला आनंदाने उचललं आणि लेकरू असताना तसं कडवर घेतलं. बोला महाराज.
जैसे अनुवानी दिदारी सीता तैसे सुख झाले श्री रघुनाथ उचलो निज भक्त वयनाथ
वा वा. अरे नुसतं उचललं नाही, कडवरच नुसतं घेतलं नाही, कडवर घेऊन माझा भगवान नाचायला लागला.
श्रीराम.
राम आनंदाला. सीतेची शुद्धी नक्की लागणार. एवढा अर्बुद निर्बुद एवढी लोकसंख्या मला वानरं भेटली, माझी रामभक्त झाली, आनंदाचं वातावरण निर्माण झालं. मागा कसं होतं, राम 4 महिने गुहे, लक्ष्मण किष्किंधेत आणि सुग्रीव राजा प्रपंचात, दोन बायकाचा प्रपंच. हा रोमाने दारा याच्यामध्ये देवळात रामायणच कळना कावा लावलंय. संपत आलं निम 4 चौथं कांड आहे तरी भानगडच आहे म्हणते ती की महाराज काय बघवी का आपलं. मी म्हणलं संन्यास घ्या, काय करू म्हणलं, पोरं सगळं शेवटचा पर्याय संन्यास आहे.
वानरी केला बुबुकार ऋषा करिता जय जयकार सुमन वर्षते सुरवर सुख निर्भर श्रीराम.
वा वा. आज लई फरक पडला बर का. आता सगळं तुम्हाला कळतंय, कळतंय का नाही? आनंदाचा म्हणजे फुलाचा वर्षाव. 33 कोटी देवाची विमान गार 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 फिरू लागली. काय आनंद आहे. सीतेची शुद्धी लागणार, रामाला सीता भेटणार, सुग्रीव राजाला आनंद आला, वानर सेनेला आनंद आला आणि देवानं म्हणले वर्ण स्वर्गातलं फुलाचा वर्षाव राजा सुग्रीवावर, वानर सेनेवर, रामावर केला गेला.
सुग्रीवा रामे उचलिता सुखे विसरला देव भक्त मी तू पणम नाटवे रघुनाथ भक्त प्रेमात निजायका.
वा वा. सगळं विसरले देव आणि भक्त, भक्त भक्त पण विसरला, देव देव पण विसरला, राम स्वतःला विसरला. राजा सुग्रीवाला असं वाटलं ना मी रामाचा भक्त आहे, विसरून गेला. देही असून विधेयी अवस्था निर्माण झाली. कडेवर घेतलेला आहे, राम नाचतोय, राजा सुग्रीव आनंदात आहे आणि तुम्हा आम्हाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद म्हणजे परमानंद झालेला आहे. सच्चिदानंद, सत्य चित्त आनंद, तो सच्चिदानंद शेवटचा आनंद त्या ठिकाणी झाला गेलेला आहे.
एका जनार्दन शरण देव भक्त ऐक्या पूर्ण उंटल बोल तुटले मौन सुख्य गगना श्रीरामा.
या बस. आपण असं हे का केलं, असं का ठेवलं नाही? हो, एका जनार्दना शरण.